नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आज आपण दोन व्यक्तींबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. या दोन व्यक्ती आहेत ज्यांनी बीडमध्ये कुठलीही घटना झाली की त्यामध्ये आपली भूमिका मांडली म्हणून समजायचं. एक मुंबईत बसून पत्रकार परिषद घेत होत्या, तर दुसरे बीड जिल्ह्यातील एक आमदार आहेत ज्यांनी या सगळ्या प्रकरणात हिरिरीने भाग घेतलेला नाही. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात जे झालं होतं त्यावेळेला त्यांनी मोठ्या प्रमाणावर माध्यमातून अनेक आरोपांची फैरी झाडल्याचे आपण पाहिलं. मात्र आता फलटणमध्ये ज्या बीडच्या डॉक्टर महिलेने आत्महत्या केली त्यावर या दोन व्यक्तींनी अजूनही चकार शब्द देखील काढलेला नाही. याचा आश्चर्य वाटतं. मी कोणाबद्दल बोलतोय याचा अंदाजा कदाचित तुम्हाला आला असेल, नसेलही आला तर मी थोडी कल्पना त्याबद्दल देऊनच टाकतो. एक आहेत सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania आणि दुसरे आहेत आमदार Suresh Dhas. यांच्याबद्दल वेगळं सांगायचं कारणच नाही, कारण या व्यक्ती कशा पद्धतीने बोलतात, कसे आणि काय बोलतात हे सगळं महाराष्ट्राला आणि विशेष करून बीड जिल्ह्याला माहीत आहे. जेव्हा बीडमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली होती त्यावेळेला या प्रकरणात किती बोलू कसं बोलू असं या दोघांना झालेलं होतं. त्यावेळेला माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मोठ्या प्रमाणावर आरोप देखील त्यांनी केले होते आणि बीडमध्ये कुठलीही गोष्ट घडली तर सर्वात अगोदर यांची प्रतिक्रिया येणार म्हणजे येणार, हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं. पण आता त्याच बीडमधील एका भगिनीनं आत्महत्या केली, त्यावर एक शब्दाने देखील ही मंडळी कुठेच बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाही. सामाजिक कार्यकर्त्या म्हणून मिरवणाऱ्या Anjali Damania या कुठेतरी अमेरिकेला गेले असल्याचं कळतंय, असं स्पष्टीकरण मध्यंतरी त्यांनी दिल्याचं समजतं. पण हे खरं आहे की नाही हे त्यांचं त्यांना माहिती. एवढंच काय तर त्यावर त्या म्हणाले की मला काही माझ्या सहकारी मित्र आणि पत्रकार मंडळींकडून ही घटना कळाली. कोणती? फलटणची, जी अत्यंत गंभीर आहे. एवढी मोठी घटना महाराष्ट्रामध्ये घडते त्यावेळेला यांना माहिती द्यावी लागते, हे विशेष आहे. नाहीतर कुठलीही गोष्ट घडली नाही तरी या स्वतःहून त्या ठिकाणी जातात आणि आपले मत कशा पद्धतीने मांडतात हे तुम्ही बघत आला आहात. मुळात सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ज्यावेळेला आपण बनून समोर येत असतो तेव्हा आपली थोडी जबाबदारी असते की आपण अशा घटनांमध्ये थोडा पुढाकार हा घेतला पाहिजे, त्यावर बोललं पाहिजे, हे प्रकरण लावून धरलं पाहिजे. कारण एखाद्या मुलीवर जर अत्याचार होत असतील, तिच्यावर दबाव टाकून तिचे हॅरसमेंट केला जात असेल तर या गोष्टींमध्ये आपणही सरकारवर थोडं दबाव आणून सरकारला योग्य दिशेनं कारवाई करण्याची मागणी करायला लावणं ही प्रामुख्यानं आपली महत्त्वाची भूमिका असते.
पण या प्रकरणात कदाचित या दोन व्यक्तींना बोलू वाटलं नाही, हेच विशेष वाटतं. फलटणमध्ये आत्महत्या केली गेलेली मुलगी ही मुंडे आहेत म्हणून जर दमानिया किंवा आमदार सुरेश धस पुढे येत नसतील किंवा दुसरं म्हणजे यामध्ये काही कारण नसताना त्यामध्ये ते समोर येत नसतील बोलण्यासाठी, तर ही मोठी शंका यामध्ये निर्माण करते. कारण की आमदार सुरेश धस हे स्वतः भाजपचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर बोलणार नाहीत. प्रकरण कितीही मोठं सेन्सिटिव्ह असो किंवा गंभीरतेमध्ये असो तरी ते त्यामध्ये रस दाखवणार नाहीत, कारण की त्यांचा मुख्यमंत्री त्यांनी अगोदरच निंबाळकर यांना क्लीन चिट घेतलेली आहे. मुळात एखाद्या मुलीवर जर अत्याचार होत असेल, जे सत्य दडवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्यावर तरी बोलणं अपेक्षित आहे. पण या दोघांच्या भूमिका या संदर्भात काही दिसून येत नाही. त्यामुळे महाराष्ट्र विचारतोय हे दोघे आहेत तरी कुठे? अशा प्रकरणात बोलणार नाही तर तिथे आर्थिक संबंध आहेत त्या ठिकाणी आपण बोलणार का? जिथे काहीतरी गोष्टी घडत असतील म्हणून आपण बोलणार असू किंवा त्यातून काहीतरी संधी मिळवल्याचा मिळत असेल म्हणून आपण बोलत असू, तर ही मानसिकता तुमची प्रत्येक वेळेला काम येणार नाही, ती योग्यही वाटणार नाही. राज्यात सर्व अलबेल राहिलेलं नाही याची प्रचिती मागील अनेक दिवसांपासून सातत्याने दिसून येते. नवनवीन प्रकरण समोर येत आहेत. बरं, या सगळ्या प्रकरणात राजकीय नेत्यांचा सहभागच प्रामुख्याने का दिसून येतो हे खूप नवल आहे. ज्यांच्याकडून आवाज उठवण्याची गरज असते तेच राजकीय नेते अशा प्रकरणात अडकवून समाजाला कशा पद्धतीने न्याय देतील असा प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्रातील कोणतंही प्रकरण घ्या, त्यात राजकीय नेता आणि त्यांचे संबंध हे हमखास जोडले गेलेले आहेत. अगदी बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण असो, पुण्यातील जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार असो, गुंड निलेश घायवळ प्रकरण असो, मुंबईतील डान्स बार प्रकरण, एवढंच काय तर फलटण येथील डॉक्टर महिलेची आत्महत्या असो किंवा नुकतीच मुंबईमध्ये घडलेली रोहित आर्य एन्काउंटर असो, या आणि अशा अनेक घटनेत राजकीय मंडळींचीच नावे कशी समोर येतात? कुठे ना कुठेतरी पाणी मुरत असेल तेव्हाच ही नावं समोर येत असतील ना. डान्स बार चालवणारे गृहराज्यमंत्री नको म्हणून अशी मागणी करणाऱ्याच दमानिया होत्या. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या कांदिवली येथील सावली बारवर बोलताना त्यांनी ही मागणी केलेली होती. एवढंच नाही तर त्यांनी या अगोदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर देखील सातत्यानं आरोप केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दहावी पास असलेल्या अर्थमंत्र्यांना राजकारण कळतं का किंवा अर्थकारण कळतं का अशी खोचक प्रतिक्रिया त्यांनी दिली होती. त्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर राजकारण तापलेलं होतं. सगळी राष्ट्रवादी त्यांच्यावर तुटून पडली होती. त्यांच्या या वक्तव्यामुळं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा करण्यासाठी आपण पाहिलेलं आहे. एवढंच काय तर ज्या वेळेला करमाळ्याच्या पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील संवादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, त्यामुळं वादाला नवीन तोंड फुटलेलं होतं.
अवैध उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांना कारवाई करू नका असं सांगताना अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना दम दिला होता. त्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीकेची झोड देखील उठवली गेली होती. अशा वेळी Anjali Damania यांनी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर संतप्त प्रतिक्रिया दिली होती. अजित पवारांनी त्या महिलेची माफी मागितली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली होती. अशा एकूण अनेक प्रकरणात Anjali Damania यांनी चांगलं सो तोंड सुख घेतल्याचं आपण पाहिलेलं आहे. एवढंच काय तर या बाई भविष्यवाणी देखील करायला लागल्या होत्या मध्यंतरी. त्यांनी पत्रकार परिषद आयोजित करून म्हटलं होतं की येणाऱ्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये बरेच राजकीय बदल घडतील अशी शक्यता असल्याचा दावा त्यांनी व्यक्त केला होता. म्हणजे कोणत्या आधारावर या बाईंनी हे भाष्य केलं होतं ते कळायला अजून मार्ग तरी नाही, कारण की सप्टेंबरचा महिना निघून गेला, ऑक्टोबर निघून गेला, आता नोव्हेंबर सुरू आहे. पण यामध्ये या बाईंनी जी भविष्यवाणी केली होती ती कुठंच सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळालेलं नाही आणि त्याचा संबंधही आपल्याला पाहायला मिळत नाही. या प्रकरणात त्यांनी का भूमिका घेतली नाही म्हणजे फलटणच्या, हा खरं तर संशोधन करण्याचा आणि जबाब विचारण्याचा प्रश्न आहे. त्यासाठी दुसरं एक कारण असू शकतं, कारण की भ्रष्टाचार आणि बेकायदेशीर व्यवहारांवर बोट ठेवत नेत्यांवर आरोप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांचे पतींची राज्य सरकारच्या थिंक टँकमध्ये नियुक्ती झालेली आहे, हे विसरू नका. कदाचित त्यामुळं त्या बोलत नसते. मुळात मुख्यमंत्री अध्यक्ष असलेल्या मित्रा अर्थात महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन या संस्थेच्या मानद सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने नियोजन आयोग बरखास्त करून त्याऐवजी निधी आयोगाची स्थापना केली, त्याच धर्तीवर राज्य सरकारनेही मित्रा या संस्थेची स्थापना केलेली आहे. मित्राच्या मानद सल्लागारपदी Anjali Damania यांचे पती अनिश दमानिया यांची नियुक्ती करण्यात आली, म्हणून कदाचित त्यांना या प्रकरणात बोलण्यासाठी रस नसावा असं बोलण्यात येत आहे. याचा खुलासा त्यांनी केला पाहिजे. राहिला प्रश्न आमदार Suresh Dhas यांचा, तर मागे सांगितल्याप्रमाणे ते भाजपचे आमदार आहेत, कदाचित त्यांना त्यावर बोलू नका म्हणून असं सांगण्यात आलं असेलही, पण ज्यावेळी आपण एका समाजाच्या हितासाठी किंवा एका समाजाला अन्याय झाला म्हणून रस्त्यावर उतरत असू तर दुसऱ्या समाजाला आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. आमदार आहोत, आमदारकीच्या नात्यानं एक नेता म्हणून एक नात्यानं आपण त्या मुलीला देखील तेवढंच न्याय मिळवण्यासाठी खटपट करणं आवश्यक आहे. खास करून तुमच्या बीडची ती मुलगी आहे आणि फलटणमध्ये ज्या पद्धतीनं निंबाळकरांच्या साथीनं किंवा त्यांच्या पीएच्या माध्यमातून पोलिसांनी केलेल्या दबावामुळं तिनं आत्महत्या केली, त्यावर जर तुम्ही बोलत नसाल तर तुमच्या या भूमिकेवर शंका व्यक्त केली जाते. एका समाजासाठी आपण झगडत असू आणि दुसऱ्या समाजाला जर आपण दुर्लक्षित ठेवत असू तर ही भूमिका योग्य नाही.
अशा प्रकरणामध्ये तुमची भूमिका फार महत्त्वाची आहे, यावर तुम्ही बोललं पाहिजे, पण ते बोलताना दिसून येत नाही. त्यामागचं कारण अनेक असू शकतात, कदाचित तुम्हाला वरून आदेशही असतील की या संदर्भात बोलू नका, पण ज्यावेळेला मराठा समाजाचा आरक्षणाच्या संदर्भात तुम्ही भूमिका व्यक्त केली, संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुम्ही भूमिका व्यक्त केली, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरलेत, धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या यासाठी तुम्ही पुढाकार घेतला, पण आता एका भगिनीची आत्महत्या झाली. मुळात तिचे घरवाले म्हणतायत की ती हत्या आहे, आत्महत्या नाही. त्यावेळेला तरी आपण चौकशीचं एक पत्र तरी त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना द्यायला हवं होतं, ते करताना तुम्ही कुठेच दिसत नाही. ही दुतोंड्याची तुमची भूमिका आहे, एका समाजाला घेऊन चालायची आणि दुसऱ्या समाजाला घेऊन न चालण्याची ही तुमची भूमिका योग्य पटत नाही महाराष्ट्राला. त्यावर देखील आता आपण बोलणं फार गरजेचं आहे. मंडळी, आता या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी एस आय टीची स्थापना केलेली आणि या एस आय टीच्या स्थापन झाल्याच्या नंतर या प्रकरणाला कशा पद्धतीनं गती दिली जाईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की धक्कादायक नवनवीन खुलासे या प्रकरणामध्ये दररोज आपल्या समोर येत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे असतील, मेहबूब शेख असतील, धनंजय मुंडे असतील, यांनी ज्या पद्धतीनं सातत्याने या प्रकरणावर आपली भूमिका व्यक्त केलेली आहे त्यामुळं सरकारला ही एस आय टी स्थापन करण्याची बुद्धी सुचली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की कुठल्याही गोष्टीला थोडा वेळ लागतो आणि या वेळेत ती लवकर स्थापन झाली, थोडा वेळच झाला म्हणायला हरकत नाही, पण स्थापन केली. आशा करूयात की येणाऱ्या दिवसामध्ये या एस आय टीच्या माध्यमातून या मुलीला, आपल्या भगिनीला म्हणजेच डॉक्टर संपदा मुंडेला योग्य न्याय मिळेल. ज्या पद्धतीनं तिच्यावर दबाव टाकण्यात आला त्या पद्धतीनं निर्णय त्यामध्ये घेतला जाईल, त्या अनुषंगाने चौकशी केली जाईल, तपास योग्य दिशेने केला जाईल अशी आपण आशा ठेवूयात. कारण की निंबाळकर हे फडणवीसांचे जवळचे आहेत. तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेला त्यांनी एका कार्यक्रमाच्या माध्यमातून स्वतः त्यांनी क्लीन चिट दिल्याच्या नंतर कदाचित कदाचित म्हणतोय, पूर्ण मी असं म्हणत नाही की होऊ शकतं, कदाचित त्यांना त्या माध्यमातून प्रवास जो आहे चौकशीचा तो तिथपर्यंत पोहोचणार नाही. पण यासाठी सुषमा अंधारे असतील, धनंजय मुंडे असतील, महबूब शेख असतील, यांनी ज्या पद्धतीनं भूमिका मांडली ना त्या भूमिकेच्या अनुषंगानं किमान तरी तिथपर्यंत त्यांची चौकशी जायला पाहिजे. यासाठी ही नेते मंडळी किंवा विरोधी पक्षातील नेते मंडळी सर्वजण त्या अनुषंगानं काम करतील, त्यावर लक्ष ठेवून असतील. आपली ही थोडी तरी जबाबदारी आहे की हा प्रकरण नेमकं कशा पद्धतीनं हाताळतंय महाराष्ट्राचं सरकार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी काळामध्ये एस आय टीचा जो अहवाल येईल ज्या गोष्टी समोर चौकशीच्या माध्यमातून येतील त्या कशा असतील हेच आता आपल्याला पाहावं लागणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच. अजून नवनवीन व्हिडिओ आम्ही या पद्धतीनं तयार करूत आणि सगळ्यांची पोलखोल करण्याचा आमचा प्रयत्न असेल आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्यानं आवाज उठवत असू. मंडळी, एक गोष्ट सांगू का, मागे असाच एक व्हिडिओ आम्ही तयार केला होता आणि त्या व्हिडिओला आम्हाला स्ट्राईक बसवण्यात आली होती, कारण की या प्रकरणावर जास्त बोलू नये, सत्यता समोर आणू नये. पण आवाज दाबवण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर हे खपवून घेतलं जाणार नाही, कारण की जनता आता सजग झालेली आहे, जागी झालेली आहे. जनतेला माहीत आहे कुठून कशा घटना घडतात, कसे राजकीय दबाव वापरले जातात, कसे वरद हस्त एकमेकांवर ठेवला जातो, अशा अनेक गोष्टी घडत असतात. आणि तुम्ही जर आपला राजकीय दबाव आणून एखादा आवाज दाबत असेल आपल्या मंडळींच्या माध्यमातून किंवा मग I T सेलच्या माध्यमातून हा व्हिडिओ दाबवण्याचा प्रयत्न करत असाल तर ही गोष्ट चुकीची आहे. आवाज दाबता येत नाही, व्हिडिओ बंद करता येतो, पण आवाज दाबला जात नाही हे विसरू नका. मी कदाचित आमचा आवाज दाबाल, उद्या असे हजारो व्हिडिओ तयार होतील, मग त्यावेळेला तुम्ही काय कराल? त्यावेळेला तुम्हाला भूमिका घ्यावीच लागणार. तुम्हाला या गोष्टी काय आल्या असतील. तुर्तास मंडळी या व्हिडिओमध्ये इतकंच, पण अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.